नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात सायली अस्मिताकडे अर्जुनची तक्रार करते की तो हल्ली माझ्याकडे पहिल्यासारखं लक्ष देत नाही. त्यावर अस्मिता तिला म्हणते की तू मॉडर्न कपडे घाल, मॉडर्न हेअरस्टाईल कर, म्हणजे नक्कीच तू छान दिसशील आणि अर्जुन तुझ्याकडे पहिल्यासारखंच लक्ष द्यायला लागेल. मग अस्मिता स्वतःच सायलीला तिच्या रूममध्ये घेऊन जाते आणि तिचा मेकओव्हर करते. दुसरीकडे मात्र पोलीस स्टेशनमध्ये अर्जुन चैतन्य गेले असतात. त्यावेळेस इन्स्पेक्टर सावंत त्यांना तर रजिस्टर दाखवतात, ज्यात आश्रमातील सगळ्या वस्तूंची यादी आणि संख्या असते. त्यात मात्र गाठोड्यांसमोर 18 अंक असतो. त्यावर अर्जुन म्हणतो की 2 गाठोडे कुठे गायब झाली हे आपल्याला शोधावं लागेल, कारण याचा अर्थ असा होतो की पोलीस स्टेशनला यायच्या अगोदरच कोणीतरी 2 गाठोडी गायब केली आहेत. दुसरीकडे मात्र कोर्टामध्ये प्रियाचे वकील तिला महिपतने कसं फोर्स केला खोटे साक्ष देण्यासाठी ते सांगायला सांगतं. त्यावेळी प्रिया म्हणते की मी साक्षीकडनं कॉलेजची फी भरण्यासाठी पैसे घेतले होते, पण मला वापस देणे शक्य नसल्याने त्यांनी त्या पैशाच्या मोबदल्यात मला साक्षीकडनं साक्ष द्यायला लावली आणि मी त्यांचं ऐकलं नाही तर मला मारायची धमकी दिली. त्यावर महिपत कोर्टामध्येच उठून म्हणतो की ही मुलगी खोटं बोलतीये, पैशासाठी स्वतःच्या बापाला पण विकू शकतंय. मात्र कोर्ट महिपतला वॉर्निंग देतं आणि खाली बसवतं. दुसरीकडे मात्र चैतन्य अर्जुनला सांगतो की साक्षी प्रियाविरोधात देसाई नावाचा वकील केस लढतोय. मग अर्जुन त्याला फोन करून सांगायचा प्रयत्न करत असतो की तू चांगलं लढ आणि तिची शिक्षा रद्द होऊ देऊ नकोस. मात्र देसाई फोन उचलत नाही. मग चैतन्य त्याच्या ऑफिसमध्ये फोन करून माहिती काढतो की त्याची आज कुठलीतरी तारीख आहे आणि देसाई कोर्टात गेलाय. आणि मित्रांनो, किल्लेदाराच्या घरी मात्र प्रतिमा आणि रविराज सुमनला विचारत असतात की हल्ली तुझं वागणं बरंच बदललेलं आम्हाला दिसतंय, तू कुठल्या तरी विचारात असते आणि तुझं कुठल्याही कामात लक्ष नाही आहे. याचं कारण नागराज आहे का? कारण नागराजचं वागणं विचित्र असतं आम्हालाही माहीत आहे, पण तू काळजी करू नकोस, जे काय असेल ते आम्हाला सांग. मग तेवढ्यात सुमन सगळं सांगायला जाते आणि तितक्या तिथे येतो नागराज. नागराज मात्र खोटं खोटं सांगतो की मी हिला बाहेर घेऊन जात नाही पिक्चरला, शॉपिंगला, म्हणून माझी तक्रार करताय. मी तिला आतमध्ये जाऊन समजून सांगतो. आतमध्ये गेल्यानंतर मात्र तो तिला डायरेक्ट हात पिरळत धमकीच देतो की माझ्याबद्दल दादाला काही सांगितलं किंवा तुझ्या वागण्यात असं काही त्यांना वाटलं तर तुझी काही खैर नाही असं तिला म्हणतो आणि तिला चक्क ढकलून देतो. इकडे मात्र सायली मेकओव्हर करून प्रतिमा आणि कल्पना समोर येते. इकडे मात्र सायली मेकओव्हर करून प्रताप आणि कल्पना समोर येते आणि ते सगळे बघून तिचं फार कौतुक करतात. मात्र अर्जुन फोनवर बोलत बोलत तिच्या पाठीमागून त्याच्या रूममध्ये जातो, तिच्याकडे थोडं पण लक्ष देत नाही. त्यामुळे सायली दुःखी होते. मात्र प्रताप कल्पना म्हणतो की तुझ्या मुलाला जरा समजून सांग. मग थोड्या वेळाने अर्जुनला मग थोड्या वेळाने अर्जुनला कॉफीची आठवण येतोय आणि तो बायको बायको म्हणून आवाज देतो. मात्र सायली काही रिस्पॉन्स देत नसल्याने तो हॉलमध्ये येतो आणि कल्पना, प्रताप, अस्मिताला विचारतो, मात्र कोणीही काही उत्तर देत नाही. आणि इथे आजचा हा भाग संपतोय. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण बघितलं की अर्जुन आता जोमाने कामाला लागलाय आणि लवकरच तो ते गाठोडे कुठे गायब झाले हे पण शोधून काढेल. पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन मात्र प्रेस करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.